तर आज पौर्णिमा असल्यामुळे छान असं उमरट्याला लेपन केलं आणि नंतर देवपूजा वगैरे आवरली. तर आज रक्षाबंधन होतं. रक्षाबंधन म्हटलं म्हणजे भाऊ बहिणीच्या नात्यातला हा पवित्र दिवस, पवित्र बंधन जे असतं ते म्हणजे रक्षाबंधन. तर थोडासा आवाज वेगळा येत असेल कारण सर्दी झाली असल्यामुळे आणि तब्येत बरी नसल्यामुळे थोडा आवाज वेगळा येतो. तर त्याच्यानंतर छान अशी देवपूजा झाली आणि आम्ही लवकरच रक्षाबंधन म्हणजे राखी बांधण्याचा जो काही प्रोग्राम होता तो आवरून घेतला. तर आधी मी त्याला औक्षण वगैरे करून घेतलं आणि ज्या प्रकारे आपण पूजा औक्षण वगैरे करतो, अंगुठीचं ते फिरवतो, मंत्र म्हणतो, त्याप्रमाणे सर्व काही व्यवस्थित करून घेतलं. नंतर राखी बांधत असताना आपल्याला केंद्रात सांगितल्याप्रमाणे माऊलींनी आपल्याला हा मंत्र म्हणायचा होता. हेन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबल तेन त्वाम रक्षबद्धामी रक्षेमाचल माचल. तर छान असं रक्षाबंधन आमच्या इथे सेलिब्रेट झालेलं होतं. नंतर बघा, जो वडिलांच्या कष्टाचा आदर करतो तो कधीही गरीब होत नाही आणि जो आईच्या प्रेमाची आणि समर्पणाची कदर करतो तो कधीही भाग्यहीन राहत नाही. नशिबापेक्षा जास्त मिळवायचं असेल तर हिशोबापेक्षा जास्त कष्ट आपण केले पाहिजे. त्यासाठी सुखी आयुष्याचे दोन तत्व मात्र सांभाळलीच पाहिजेत. एक म्हणजे वापर हा वस्तूचा करावा, माणसांचा नाही, आणि दुसरं म्हणजे प्रेम हे माणसावर करावं, वस्तूवर नाही. शाळा आपल्याला सर्व काही शिकवत असते, आपले गुरु आपल्याला सर्व काही शिकवतात, मात्र काटकोन, लघुकोन, त्रिकोण, चौकोन, पण आपलं कोण हे मात्र परिस्थिती शिकवते. आपलं आयुष्य ही परिस्थिती शिकवते. नातं तेच चांगलं असतं ज्याची सुरुवात मनापासून होते, गरजेपासून नाही. तर बघा, आमचं रक्षाबंधन सेलिब्रेट झाल्याच्या नंतर आम्ही आहोंच्या बहिणीकडे गेलेलो होतो. त्या दीदींचा कॉल आलेला. नंतर आहोंचं सुद्धा छान असं रक्षाबंधन सेलिब्रेट झालं. तर आयुष्याची परीक्षा देताना पुस्तकाची नाही तर आयुष्याचा अभ्यास उपयोगी पडतो. आपला दिवस आनंदात जावो. तर माझं आणि आहोंचं म्हणजे आहोंच्या दीदींनी बोलवलेलं होतं, सो तिकडे गेलो. नंतर उज्ज्वल आलेला होता, सो माझं आणि यांचं दोघांचं सेलिब्रेशन आम्ही पार पाडलं. त्याच्यानंतर स्वयंपाक बनवायला घेतला. बाहेरूनच थोडंसं खाऊन आले होते म्हणून एवढी भूक नव्हती, म्हणून आरामात स्वयंपाक बनवायला घेतला आणि मला भेंडी मसाला बनवायचा होता. मी हा फर्स्ट टाइम ट्राय केला. म्हणजे मला भेंडी मसाला खूप जास्त आवडतो, पण जर तुम्ही असा भेंडी मसाला ट्राय केला तर हॉटेलसारखा बनतो. तर तुम्ही म्हणजे खातच राहाल, इतका टेस्टी आणि छान झाली होती भाजी. तर आधी मी थोडेसे भेंडी व्यवस्थित वॉश करून घेतले आणि त्यांना मध्यभागून कट करून घेतले. याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळलं, थोडंसं आपल्या हरभऱ्याच्या डाळीचं पीठ टाकलं, मिरची पावडर टाकली, हळद टाकली आणि छान मीठ टाकलं आणि छान असं मिक्स करून 2 ते 3 मिनिटांसाठी साईडला ठेवलं. जोपर्यंत ह्याची कन्सिस्टन्सी अगदी बरोबर होत होती तोपर्यंत छोट्याशा मिक्सरमध्ये मी आलं घेतलं, 2 मिरच्या घेतल्या आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा कोथिंबीर आणि लसूण टाकला आणि त्याला सुद्धा मिक्सरमधून बारीक वाटण बनवून घेतलं.
आणि एक टोमॅटो आणि 2 ते 3 चम्मच दही अशी सुद्धा एक प्युरी बनवायची असते. जर तुम्ही ही भाजी अशी ह्या पद्धतीने बनवून बघितली किंवा ही रेसिपी जर तुम्ही ट्राय केली तर नक्कीच तुम्ही हॉटेलची भाजी कधीच खाणार नाही. इतकी छान असा हॉटेलसारखा भेंडी मसाला मी घरच्या घरी बनवला होता. आणि मला सुद्धा बऱ्याच रेसिपी ट्राय करायला आवडतात सुद्धा आणि खायला सुद्धा नवीन नवीन रेसिपी आवडतात, म्हणून मी नवीन नवीन रेसिपी ट्राय करत असते आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करत असते. तर 2 मिरच्या घेतल्या, थोडंसं आलं होतं त्याच्यामध्ये लसूण टाकला, कोथिंबीर टाकला आणि छान अशी बारीक पेस्ट करून घेतली. त्याच्यानंतर साईडला कढई वगैरे ठेवली, त्याच्यात थोडंसं 2 ते 3 पोळ्या तेल टाकलं आणि नंतर जी काही भेंडी मी व्यवस्थित साईडला ठेवली होती ती भेंडी टाकून दिली. ती भेंडी टाकून झाल्याच्या नंतर अगदी व्यवस्थित तिला अधूनमधून चम्मच हलवत राहायचा, जेणेकरून ती जळणार नाही, खाली लागणार नाही व जोपर्यंत आपलं पीठ असतं हरभऱ्याच्या डाळीचं ते भेंडीला चिपकून येत नाही तोपर्यंत अगदी व्यवस्थित भेंडी तेलामध्ये फ्राय होऊ द्यायची. म्हणजे जर ते जर तेलामध्ये भेंडी जर ऑलरेडी फ्राय झाली तर तुम्हाला भाजी करण्याच्या वेळेस तिला जास्त पाणी टाकायची गरज पडणार नाही. आणि आपल्याला जसा मग ज्या कन्सिस्टन्सीमध्ये हॉटेलसारखा भेंडी मसाला हवा असतो अगदी त्याच कन्सिस्टन्सीमध्ये हा भेंडी मसाला तयार होतो. तर अशा पद्धतीने मी तुम्ही बघताय छान पद्धतीने 2-2 मिनिटाला हलवत होती, जेणेकरून ती छान झाली होती. नंतर लगेच त्याच बाउलमध्ये मी ती भेंडी व्यवस्थित अशी काढून घेतली आणि पुन्हा त्याच कढईमध्ये तेल टाकलं आणि नंतर बाकीची भाजी बनवायची होती. कारण जरी त्याचं भेंडीचा थोडासा सार बाकी होता कढईमध्ये, पण मग काय करायचंय ना, आपल्याला सुद्धा तीच भाजी बनवायची होती, म्हणून मग ते जसं होतं तसं राहू दिलं. त्याच्यात अजून 2 ते 3 पोळ्या तेल टाकलं, जिरं मोहरीची फोडणी दिली, थोडासा कढीपत्ता टाकला, कांदा टाकला आणि छान असं होऊ दिलं. कांदा जेवढा तुम्हाला बारीक चॉप करता येईल तेवढा करायचा, जेणेकरून कांदा जर बारीक असला तर लवकर होतो सुद्धा आणि भाजीमध्ये तुम्हाला कांदा दिसणार सुद्धा नाही, इतका बारीक चॉप करायचा. जिरं मोहरीची फोडणी दिली, नंतर कांदा वगैरे टाकून घेतला, थोडासा कढीपत्ता टाकला आणि जे काही वाटण केलेलं होतं 2 मिरच्यांचं ते सुद्धा टाकून दिलं. जोपर्यंत इथे व्यवस्थित असं हे फ्राय होत होतं आणि याला तेल सुटत होतं तोपर्यंत लगेचच मी झाकण ठेवून दिलं आणि एक टोमॅटो आणि 2 ते 3 चम्मच दही अशी छान अशी एक टोमॅटोची प्युरी बनवून घेतली. आता आम्ही दोघं असल्यामुळे एकाच टोमॅटोची प्युरी बनवते. जर तुम्ही जास्त लोकं असाल तर त्या क्वांटिटीनुसार तुम्ही 2 ते 3 टोमॅटोची प्युरी बनवली तरी चांगली गोष्ट आहे. तर इथे सगळं व्यवस्थित घेतलं आणि छान अशी प्युरी बनवली आणि तोपर्यंत इथे कांदासुद्धा माझा छान फ्राय होत होता आणि नंतर त्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी आणि दही असं टाकून दिलं.
तर लगेचच जोपर्यंत कांदा फ्राय होत होता तोपर्यंत प्युरी बनवून झाल्याच्या नंतर मी याच्यामध्ये हळद, मिरची पावडर, गरम मसाला, आपली धनापूड पावडर, जिरेपूड पावडर आणि थोडासा हिंग, थोडंसं मीठ असं छान पद्धतीने सर्व टाकून दिलं, कारण ऑलरेडी कांदा झालेला होता. हे सर्व मसाले टाकून झाल्याच्या नंतर लगेचच मी टोमॅटोची प्युरी टाकली. तुम्ही जर असं साईड म्हणजे व्यवस्थित जर कन्सिस्टन्सीने जर बनवली भाजी तर अगदी छान होते. ज्याप्रमाणे तिची रेसिपी होती अगदी त्याच पद्धतीने मी ही रेसिपी फॉलो केलेली होती. अगदी व्यवस्थित असं बनवून झाल्याच्यानंतर लगेचच 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे छान असं तेल आपल्या भाजीला सुटतं आणि तेल जसं जसं तेल सुटतं तशी तशी ती भाजीसुद्धा तितकीच टेस्टी होत जाते. नंतर जे काही प्युरी बनवलेलं भांडं होतं त्याच्यात थोडंसं पाणी घेतलं आणि अगदी किंचित असं पाणी टाकलं. पाणी टाकून झाल्याच्या नंतर एक उकळी आणली आणि त्याच्यामध्ये भेंडी टाकून दिली. पुन्हा भेंडी व्यवस्थित अशी करून घेतलं भेंडी, त्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकायचं. तुम्हाला जेवढी कन्सिस्टन्सी पाण्याची हवी आहे, पातळ घट्ट, त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. अगदी त्याचप्रमाणे मी सुद्धा अगदी थोडंसं पाणी घेतलं, वरतून कोथिंबीर गार्निश केला आणि छान असा आमचा भेंडी मसाला तयार झाला होता. पोळ्या वगैरे सकाळीच बनवून झालेल्या होत्या आणि छान असं आम्ही जेवण केलं. तर अशा प्रकारे आमचं छोटंसं सेलिब्रेशन झालं, ते म्हणजे रक्षाबंधनचं. नंतर हॉटेलसारखा भेंडी मसाला आपण घरच्या घरी ट्राय करू शकतो, ही रेसिपीसुद्धा मी बनवली आणि तुमच्यासोबत शेअर केली. आणि बघा किती छान दिसते आहे ना, सेम टू सेम हॉटेलसारखी. अगदी तेलही तितकंच सुटलेलं होतं भाजीला आणि खायलासुद्धा तितकी चविष्ट होती. तर अशा प्रकारे आम्ही आजचा दिवस संपवला. तुम्ही तुमच्या घरी सेलिब्रेशन कशा प्रकारे केलं, रक्षाबंधनाचं सेलिब्रेशन कशा प्रकारे केलं, ऑप्शन कसं केलं ते सुद्धा नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान डेली व्लॉग्स तुम्हाला बघता येतील. तर ही आहे आहोंची बहीण आणि मी आणि माझा भाऊ. सो आम्ही सर्वांनी फोटोज क्लिक केले, ते सुद्धा छान छान ॲड केले. तर उद्या भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये.